नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर छान अशी सकाळ झालेली आहे आणि पाखरांचा किलबिलाट पण चालू होता. छान असं सूर्यनारायणाचं दर्शन पण झालं सकाळी सकाळी. तर रात्रीच मी इडलीचं पीठ फर्मेंट करायला ठेवलं होतं डब्यामध्ये एका हवाबंद. तर छान असं फर्मेंट झालं होतं पीठ आणि मी नेहमी असं डब्यामध्येच ठेवते. तर आज मला Varadच्या टिफिनसाठी द्यायची होती इडली. तर आज आहे नवरात्रीचा 5वा दिवस आणि आज त्यांना व्हाईट कलरचं काहीतरी फूड डब्यामध्ये द्यायला सांगितलं होतं. तर मग मी म्हटलं इडली डोसाच देऊया आणि त्यांना आज लुक पण करून यायला सांगितला होता साऊथ इंडियनचा. तर मग म्हटलं चला इडली डोसा पण देऊया, साऊथ इंडियन आहे तर. म्हणून कालच मी हे वाटून ठेवलं होतं आणि रात्री फर्मेंट करायला ठेवलं होतं. तर मग मी आता सगळ्यात पहिल्यांदा इडली बनवून घेतली. इडली बनवून मग थंड झाली की त्याच्या डब्यात द्यायला तयार. आणि आम्ही पण सगळे हाच नाश्ता करणार होतो आज इडलीचा, म्हणून मग मी इडलीचा एक कुकर केला आणि एक बास होतो. नाश्त्यासाठी इडल्या बनवल्या होत्या आणि मला अजून स्वयंपाक पण बनवायचा होता. तर काल संडे होता आणि आम्ही कुठंच बाहेर गेलो नाही, त्यामुळं मग भाजीला पण काहीच आणलं नव्हतं. त्यामुळं मी विचारच करत होते की काय भाजी करायचं, काय भाजी करायचं. तर मग मी म्हटलं चला काहीतरी सोपी करूया. आणि घरामध्ये जेव्हा काही भाजीला नसतं ना तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा आठवतं ते म्हणजे बटाटा आणि संध्याकाळचं आठवतं बेसन. तर मग मी आता बटाट्याचीच भाजी करणार होते आणि म्हटलं जर डोसा केला तर त्याच्यासोबत पण खायला होईल. 10-15 मिनटामध्ये इथं इडल्या पण झाल्या आणि Varad झोपेतून उठला 7:30 वाजता. तर त्याला झोपेतून उठल्याच्यानंतर पहिल्यांदा असं उचलून घ्यायला लागतं, थोडंसं त्याचे लाड करायला लागतात, मग तो फ्रेश होतो. तसं तो फ्रेशच होत नाही. मग मी त्याला सगळ्यात आधी उचलून घेते, हातात जे काही काम असेल ते सोडते आणि पहिल्यांदा त्याला उचलून घेते. मग त्याला बरं वाटतं. मग मी त्याला सांगितलं की मला स्वयंपाक करायचा आहे, तू जाऊन बस सोफ्यावरती. तो जाऊन बसला आणि इकडे इडल्या पण तयार झालेल्या होत्या. तर माझा इडलीचा कुकर ना खराब झाला आहे. खराब म्हणजे काय झालं ते सांगते. तर हे जे इडलीचं ते खाली आहे ना, तर मी खाली भांड्याला तेल लावलं होतं तरीसुद्धा असं का वाटतंय माहीत नाही. मला असं वाटतं की घासून घासून तसं झालं असेल. तर मी इकडं भाजी पण शिजायला टाकली होती आणि इकडं माझा चुकून गॅसच चालू राहिला होता. तर तिकडं मला चपात्या बनवायच्या होत्या, पण म्हटलं इडली आधी काढून ठेवावं, कारण नंतर मग परत कडक होणार, थंड झाल्या होत्या. त्यामुळं इडल्या खूप छान झाल्या होत्या, एकदम स्पंजी झाल्या होत्या, एकदम मऊसूत अशा झाल्या होत्या. छान फर्मेंट झालं होतं पीठ त्यामुळं. तर मग मी सगळ्या इडल्या इथं काढून घेतल्या आणि लवकरच मी ना इडलीचं एक भांडं घेणार आहे स्टीलचं. तर मग नवीन इडलीच्या कुकरमध्ये परत एकदा बनवून दाखवेल इडल्या. तर अशा छान इडल्या बनवल्या होत्या. आणि हे पहा, भाजीला जेव्हा काय नसतं तेव्हा हीच भाजी घरात बनते, ते म्हणजे बटाटा. तर नारळ फोडला होता ओला, तर त्याची चटणी पण केली इडल्यांसोबत खायला. इकडे इडल्या पण होत्या, Varadच्या टिफिन भरायचा होता अजून, चपात्या पण बनवून झाल्या होत्या. असं होतं आजचं सकाळचं मेनू सगळा. तर मी सगळ्यात आधी Varadच्या पप्पांचा डबा भरायला घेतला, कारण ते लवकरच जातात.
त्यामुळे मग त्यांना पहिल्यांदा डबा भरून द्यायला लागतो आणि नंतर Varadचा डबा भरायला लागतो. सकाळी सकाळी माझी खूप म्हणजे खूप घाई असती, खूप फास्ट आवरायला लागतं आणि सगळ्याच बायकांची घाई असती सकाळी सकाळी. म्हणजे बायकांना ना सकाळी सकाळी ट्रेनसारखंच पळावं लागतं. हे झालं का ते, ते झालं का ते. परत Varadला ते आंघोळ घालतात म्हणून माझं तेवढं ते काम वाचतं. कधी कधी तो करत नाही आंघोळ, मग मलाच घालावी लागते. तर यांचा डबा भरला आणि यांचा डब्यामध्ये मी शेव पण दिली. तर कधी कधी मी सॅलड देत असते, कधी कधी कडधान्य देत असते भिजवलेले, पण आज काही नव्हतं त्यामुळं मग मी शेवच दिली. मग सगळ्यात आधी त्यांचा डबा भरून बाजूला ठेवला, नंतर मग मी Varadचा पण डबा भरायला घेतला. आणि Varadने इडल्या पाहिल्याच्या नंतर तो म्हटला की मला नुसती इडली नाही न्यायची, मला डोसा पण न्यायचा आहे. त्याला डोसा जास्त आवडतो, इडली त्याला जास्त आवडत नाही, पण म्हटलं द्यावी आज इडली. तर मी इथं छोटे छोटे स्पंज डोसे काढले. त्याला असं छोटा डोसा पाहिजे होता, तो म्हटलं छोटासाच दे मम्मी. तर मग मी असे छोटे छोटे 2 डोसे काढले आणि हा माझा चपात्यांचाच तवा आहे आणि मी तव्यावरतीच डोसे काढते. छान होतात तव्यावरती पण, फक्त खाली थोडंसं तेल लावायचं आणि लोणी काय माझ्याकडे नसतं त्यामुळं मग मी तुपाचा वापर करते. तूप टाकते वरून, तुपाने पण छान लागतात डोसे. तर आता मी त्याच्यासाठी इथं इडली आणि त्याचे आवडता डोसा इथं भरून घेतला डब्यामध्ये आणि त्याला खूप आवडतो डोसा. मग माझा आठवड्यातून एकदा होतोच होतो. तर मग मी इथं त्याचा डबा भरून घेतला आणि त्याला पण नाश्त्याला आज डोसाच दिला आणि त्याला म्हटलं इडली खा, पण तो बोलला की नाही मी स्कूलमध्ये खाईन. मग त्याला परत एक डोसा बनवून दिला आणि आम्ही जे आहे ते इडलीचाच नाश्ता केला दोघांनी पण. तर इथे मी Varadचा डबा भरला, त्यानंतर बॉटल भरली आणि डबा बॉटल पहिल्यांदा त्याच्या बॅगमध्ये ठेवली. अजून त्याला बॅग वगैरे भरायचं काही समजत नाही एवढं, त्यामुळे मीच भरून देते. हळूहळू मी त्याला सवय लावणार आहे की त्याची बॅग त्यानेच भरायची. तर त्याला मी रोज सांगते की तुझी बॅग तू भरायची, सगळं तू टाकायचं बॅगमध्ये.
मोबाईल नंतर बघ, आधी आवरून घे.
पण अजून लहान आहे, मग विसरायला नको बुक्स वगैरे, म्हणून मीच भरते अजून.
Varad जायचं ना स्कूलला?
तर आज त्याला साऊथ इंडियन लुक करून यायला सांगितला होता, म्हणून मग माझ्याकडं होतं शर्ट आणि खालची लुंगी पण होती. तर म्हटलं चला आज त्याला तसं बनवून पाठवूया. तर छान वाटतं असं मुलांना वेगवेगळं काहीतरी तयार करून पाठवायला. पण कधी कधी आपल्याकडं ते नसतं, मग ते विकत घ्यायला लागतं एका दिवसासाठी किंवा 2 तासांसाठी. पण काही काही जे कपडे आहेत त्यांचा पुन्हा पण वापर होतो. आता काल परवाच मी कुर्ता घेतला होता, पण तो कुर्त्याचा परत वापर होईल, थोडासा मोठा घेतला होता.
साऊथ इंडियन
पण हे साऊथ इंडियनचा ड्रेस काय मी आणला नाही, मी घरी जे शर्ट होतं तेच घातलं त्याला.
लुंगी घालायची, लुंगी डान्स, लुंगी डान्स.
आणि स्कूलमध्ये आता नवरात्रीचे 9 दिवस वेगवेगळे ड्रेस घालून यायला सांगतात, प्रत्येक दिवशी वेगवेगळा कलर.
हे घालू का? हे घालू ना?
आणि मुलांच्या युनिफॉर्मला सध्या सुट्टी आहे, कारण रोज रंगीतच कपडे घालून जायला लागतात, त्यामुळे युनिफॉर्म आता डायरेक्ट 9-10 दिवसांनीच मुलं घालणार आहेत.
अजून नाही, लुंगी घालायची नंतर.
त्यामुळे त्यांना पण भारी वाटत असेल की रोज वेगवेगळे कपडे घालून जायचे.
आणि तुला जर नाही वाटलं ना कम्फर्टेबल तर सोडून बॅगेत ठेवा, लुंगीला पटवून देईल पाठीमागे.
तर Varadला मी इथं तयार करायला घेतलं आणि तयार करायला घेताना त्याला खूप म्हणावं लागतं, आवर आवर, जायचं जायचं कसं तरी.
असं वर धर.
मग मी त्याला इथं तयार करते, त्याला काहीतरी त्याच्याशी गप्पा मारून वगैरे.
मावशीला सांग मग काढून ठेवा ना.
आणि आता मला लुंगी घालायचं काही एवढं माहीत नव्हतं, पण मी यूट्यूबला पाहिलं होतं आणि मग शेजारच्या माझ्या मैत्रिणीला पण म्हटलं मला त्याला लुंगी घालून दे.
मग तिच्याकडून नंतरून घालून घेतली, पण आधी मी ट्राय केली, पण मला काही जास्त जमली नाही. आणि ही खरं तर लुंगी नाही आहे, तर ही आम्ही त्याला वारकरीचा ड्रेस घेतला होता ना, त्याच्यावरचं काय म्हणतात त्याला पंचा आहे, पण तो त्याच्या साईजपेक्षा मोठा आहे, त्याच्यामुळं म्हटलं हेच त्याच्या पॅन्टला असं लुंगीसारखं करून देऊया, चांगलं वाटेल. लुंगीला गोल्डन कलर असतो, पण याला असं रेड अन ग्रीन होता. पण मग मी असं त्याला छोटीशी जीन्स घातली होती आतून आणि त्याला असं वरतून सगळीकडून खोवून घेतलं, पण मला काही एवढी व्यवस्थित जमली नाही. मग मी परत माझ्या मैत्रिणीकडून घालून घेतली. तर ती पुढं पास तुम्ही त्याला कशी घातलेली होती.
नाही आले तर म्हणजे ना उद्यापासून आपण पण नाही जायचं.
तर हात हे शर्टवर जरा असं असं धर. पोर येतील बघ, पोरांना काय माहिती लुंगी घालून पण पोरी.
कोणत्या रस्त्याने गेलो मग?
बघू दे. तर असा होता वरदचा आजचा फायनल लुक. आणि वरदला छान मस्त अन्ना बनवलं होतं, गंध वगैरे लावला होता, गॉगल घातला होता. नंतर मी त्याला स्कूलमध्ये घेऊन आले आणि ना बरेचसे मुलं घालून येत नाही आहेत, पण मी म्हटलं चला आपल्याला जेवढं होतं तेवढं आपण करूयात. मी फ्रीज साफ केला होता आणि मी हे बटर आणि चीज बाहेर काढलं होतं, तर त्याला खूप पाणी सुटलेलं होतं आणि जे चीजचं बॉक्स आहे ना ते पूर्ण ओले झाले होते. तर मी माझ्याकडे हे अमूल बटरचे जे असतात ना हे प्लॅस्टिकचे बॉक्स रिकामे, तर मी ते तसेच ठेवते, अजिबात कुठं टाकून देत नाही. त्यांचा वापर मग मी कुठं पण करते. तर आता मी काय केलं, सहज फाटतं हे, एवढं ओलं झालेलं आहे. तर हे जे चीजचे क्यूब आहेत ना मी ते यामध्ये भरून ठेवते. आणि मी डीमार्टला गेले ना की डीमार्टवरून एकदमच आणून ठेवते, कारण की वरदला टिफिनला द्यायला काहीतरी बनवायचं असेल वेगळं तर मग चीज बटर लागतंच, म्हणून मग जास्तच आणून ठेवते. तर हे किती ओलं झालं आहे आणि हे फ्रीझरमध्ये ठेवलं ना याचं कागद टिकतच नाही, असा ओला होतो. मग मी तो कागदच काढून टाकला आणि ते बाकीचं जे आहे सगळं चीज ते अशा या अमूलच्या प्लॅस्टिकच्या डब्यात टाकलं. आणि आपण दरवेळेस ना असं आणतो आणि मला तर हे क्यूबच छान वाटतात वापरायला. मी मोठं चीज आणत नाही किंवा बटरसुद्धा मी मोठं आणत नाही. हे छोटे छोटे क्यूब ना छान वाटतात वापरायला पण आणि जेवढं पाहिजे तेवढंच टाकता येतं. तर हे हे असे आहेत रिकामे डबे, तर हे अमूल बटरचे आहेत आणि दरवेळेस अमूल बटरसोबत असे येतातच डबे प्लॅस्टिकचे, तर मग ते प्लॅस्टिकचे डबे मी दरवेळेस जपूनच ठेवते आणि मग त्यांचा हे असा वापर करते.
आपल्या घरामध्ये ना प्लॅस्टिकचे असे खूप सारे डबे असतात, ज्यांचा आपण आहे ना प्लॅस्टिकचा कचरा समजून लगेच ते फेकून देतो. पण ते फेकून देण्याच्या आधी ना त्यांचा कुठे वापर करता येईल आपल्या घरामध्ये याचा विचार करायचा आणि त्याला कुठं वापरता येईल त्या डब्यांना हे विचार करायचा आणि तो वापरायचा. तर तुम्हीसुद्धा असं प्लॅस्टिकच्या डब्यांचा वापर करता का ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. आणि भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.